अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
पाहिजे. आपल्या घरात जे जे बनतं ते सगळं आपल्या मुलांना खाऊ घालायचं. की असं खाल्लं का पोटात दुखतं, तसं खाल्लं का पोरगा आजारी पडतं, तसं काहीच नसतं. फक्त सकाळी आणि संध्याकाळी थंड वातावरण असतं तेव्हा आपण सांभाळून पोरांना फळं नाही खाऊ घालायचे फक्त सकाळमध्ये आणि संध्याकाळी. तेव्हा थंड वातावरण असतं तर कफ होऊ शकतात. पण असं सगळं खाऊ घालायचं. आपण मोठे माणसं जे जे खातो ते सगळं खाऊ घालायचं. फक्त काय नाही खाऊ घालायचं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. सगळ्यांनी इकडे बघा की आपण काय नाही खाल्लं पाहिजे आणि ते जर खाल्लं तर मग पोरांच्या पोटात कसं होतं आणि कसं दुखतं ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यातनं नंतर काय खायचं काय खायचं ते पण दाखवणार आहेत ते. आपण ते वस्तू इथं ठेवलेल्या आहेत, खाण्या खायच्या पण ठेवल्या आहेत आणि न खायच्या पण ठेवलेल्या आहेत. आपण तो व्हिडिओ बघू. बघा आता, बघा बरं, फक्त बघायचं, त्याला आवाज नाहीये. हा बघा बरं, बारीक लक्ष ठेवा काय खाल्लं त्या पोरांनी. आता बघा चॉकलेट खातोय तो. हा मग चॉकलेट खाल्ल्यामुळे काय झालं बघा. आता डोळे मोबाईल बघतोय, मोबाईल बघितल्यामुळे डोळे कसे खराब होत आहेत पोरांचे, तो कसे प्रकाश पडतो. आता बघा काय खाल्लं, आईस्क्रीम खाल्ली. मग आईस्क्रीम खाल्ल्यानंतर काय झालं बघा, एक किडे बघा कसे पोटात चावायला लागले बघा, असे किडे. म्हणून पोरं सांगतात ना पोट दुखतं पोट दुखतं, मग ते खाल्ल्यामुळे असं होतं बघा. हे कुरकुरे खातंय बघा ते, म्हणजे पोटात असं होतं. बाळांना तुम्ही पण बघा हा, आणि ताई तुम्ही पण बघा की आपण बघा कशा आळ्या पडल्या. आपले जंत पडतात ना पोटामध्ये, पोरांना जंताची गोळी खाऊ घालावी लागते आपल्याला, तर तो प्रकार आहे हा बघा.
देखो कुरकुरे खाना बरं.
हा कुरकुरे नाही खायचे हा भाऊ. बघा हे बघा
हम्म.
आपल्या फुफ्फुसमध्ये कसा त्रास होतो, पोटामध्ये किडनीमध्ये कसा त्रास होतो हे बघा. हा आता आहे ना फळं खाऊ घालते बघा. फळं खाल्ल्याबरोबर पोराचा चेहऱ्यावर पण आनंद होतो आणि आपले जे शरीरातले अवयव असतात ते अवयवांना पण आनंद होतो, म्हणून गुलाबी कलर दाखवलाय बघा. हे बघा बाळाला हसू आलं बघा कशा प्रकारे फळं घाल खाल्ल्यावर आपले शरीर म्हणजे काय खाल्ल्यानंतर काय स्ट्रॉंग होतंय, आपल्या कोणता नशा स्ट्रॉंग होतात ते दाखवलंय बघा. कोणतं फळ खाल्ल्यावर काय स्ट्रॉंग होतं असं. असंच खायचं हा बाळांना तुम्हाला. फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ येतो, त्याच्यातनं आपल्याला बरोबर लक्षात येतं. म्हणून तुम्ही हे जे शिकून गेलात तुमच्या आजूबाजू शेजारी पाजारी नातेवाईकांना गल्लीतल्या मुलांना सगळ्यांना सांगा की मी बघून आली, असं शिकून आली आणि तुम्ही पण असं करा, तुमच्या पोराला त्रास व्हायला नको म्हणून. बघा अशा प्रकारे. आणि याच्यामुळे काय होतं, पैसा पण खर्च होतो. बाजारातल्या पुड्या खाऊ घातल्यामुळे पैसा पण खर्च होतो. थोडं मागे.
पैसा पण खर्च होतो आणि परत तो पैसा खर्च करून खाल्ल्यानंतर पोरांना त्रास होतो आणि दवाखान्यात पैसा जातो. हा, म्हणून मग आपण खाऊच घालायचं नाही. खाऊ घातलं नाही तर पैसा पण वाचेल, दवाखान्यात जायची पण गरज नाही आणि आपला वेळ पण वाचेल, पैसा पण वाचेल. म्हणून आपण अशा प्रकारे आपल्या पोरांना खाऊ घालायचं की जेणेकरून बाळांचा सर्वांगीण विकास होईल, शारीरिक, मानसिक, सामाजिक सगळ्या प्रकारचा विकास होईल त्याचा. अभ्यासात पण पुढे राहील तो, शारीरिकदृष्ट्या पण पुढे राहील आणि पुढे जाऊन तो बाळ चांगला पैसा कमवेल. आपण जसं रोपटं लावतो, ते रोपटं लहानपणी, कापसाचं रोपटं लहानपणी चांगलं लागलं तर आपल्याला कापूस चांगला होतो आणि जर आपण रोपटं चांगलं लावलं नाही तर कापूस येईल का आपल्याला? नाही येणार. मग तसं आपलं हे छोटंसं रोपटं आहे, हे जर आपण त्याच्याकडे लहानपणी लक्ष ठेवलं, हे बघा कसं थंड पिल्यामुळे कसा त्रास होतो. आपल्या नसांना आपण गरम पाहिजे, मधून आतून स्ट्रॉंग पाहिजे आणि थंड बाहेरचं पिऊन त्याच्यामध्ये ऍसिड असतं, ते ऍसिड पिल्यामुळे आपले हाडं ठसूळ होतात, ठिसूळ होतात. आणि मोबाईलमुळे पण काय होतं, अंधत्व येतं, नंतर टीक पडते डोळ्यामध्ये, दिसायला कमी होतं आपल्या पोरांना. हा, मग इथे पण दुखायला लागतं. म्हणून आपल्या पोरांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काय काय केलं पाहिजे आणि काय नाही खायचं आणि काय खायचं ते पाहिलं आपण.